नमस्कार शेतकरी मित्रांनो तर आज आपण पाल परिसरामध्ये आहेत तर पालगावातील या आदरक पिकाला आपण प्लॉट बघतोय या प्लॉटसाठी आपण सुरुवातीपासून आपले जैविक तंत्रज्ञानाचा वापर करतो आहे तर शेतकरी मित्र आहेत आपल्यासोबत त्यांच्याकडून आपण या प्लॉटची परिस्थिती काय होती आणि जैविक तंत्रज्ञान वापरल्यानंतर या प्लॉटला काय काय फायदा झाला समजून घेऊया सर नमस्कार नमस्कार तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा संजय विश्वनाथ झोंडकर बरं आता या प्लॉट हां तालुका पुलांगुरी जिल्हा बरं या प्लॉटला आपलं जैविक तंत्रज्ञानाचे पोषण तत्व वापरण्यापूर्वी काय परिस्थिती होती आणि पोषण तत्व वापरल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला याच्यामध्ये आदरकीला वाढ बी झाली हा आणि चांगली का, क्वालिटी चांगली तुम्हाला दिसत असं ना हां क्वालिटी वगैरे हो एकदम जबरदस्त आहे फुटवे पण आपण बघू शकतो एक किती सुंदर लेवलला निघतात ते बरोबर मार्केटचा किती खर्च झाला तुमचा या प्लॉटला का दोन तीन हजार झाला फक्त दोन ते तीन हजार रुपये फक्त कीटकनाशक आणले होते कीटकनाशकांचे व्यतिरिक्त पोषण तत्व जे आहेत ते दुसरे तुम्हाला काहीच लागले नाही अच्छा जे तुम्हाला पोषण आपले जैविक तंत्रज्ञान जे होते त्याच्यावरती प्लॉट पूर्णपणे राहतोय बरं आता वातावरणामध्ये खूप लेवलला बदल झाले पाऊस पण आपल्याकडे कंटिन्यू होता अशा परिस्थितीमध्ये बरेच प्लॉटला पिवळे पण आपल्याला बघायला भेटतोय तर अशा वातावरणात आपल्याला प्लॉटला काय जाणवलं प्लॉटला बाकीचे प्लॉट आपण बघतोय पिवळे पडलेले आपल्या प्लॉटला काय पिवळा पिवळा पडला पडला नाही काळुखी वगैरे कंटिन्युअस टिकून आहे आपली बरोबर आज आपण लाईव्ह प्लॉट बघतोय मित्रांनो वातावरणामध्ये कंटिन्युअस पाऊस असताना देखील प्लॉटला पिवळेपणा कुठेच नाहीये आपण हा पूर्ण प्लॉट पण बघू शकतोय आणि पूर्ण प्लॉटवर जरी आपण नजर मारली तर आपण बघू शकतोय पूर्ण प्लॉट एकदम जबरदस्त अशा लेव्हलला डेव्हलप होताना आपल्याला ते बघायला भेटतोय बरोबर इतर तर इतर जे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही तेव्हा नाही तुम्ही कुठून औषध आणले ते सांगा ओके तर मग तुम्हाला फोन केला ते बिल हा गेले तुम्ही औषध बरोबर काही ना मारले की बरोबर सर तुम्ही काय बोलू इच्छिता म्हणजे एवढ्या कमी याच्यामध्ये आपण जैविक तंत्रज्ञानाची कमाली की पिकाला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नाही आहे बरोबर त्याशिवाय पिकावर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करपा सुद्धा आपल्याला दिसणार नाही हा एकदम फ्रेश आहे पानाची रुंदी जर आपण बघितली तर हे तीन बोटासारखी रुंदी आहे आणि पान जर बघितला आपण एकदम काळोखिवर आहे म्हणजे एकदम हिरवा आहे बरोबर म्हणजे ही सगळी जी कमाल आहे आपली जैविक तंत्रज्ञानाची आहे की ज्यामुळे शेतकऱ्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होत दिसतोय आपल्याला या ठिकाणी बरोबर प्रॅक्टिकली आपल्याला ठीक आहे सर जी माहिती दिली त्याबद्दल आपली खूप कुप खूप आभारी आहे धन्यवाद सर